क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगाव नायगावसाठी विदर्भातून हजारोच्या वर नागरिक रवाना झालेत. यावेळी यवतमाळमधून हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने जन्मगाव पुण्याजवळील नायगाव येथे साजरी होणार आहे. या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक बनावे अशी मागणी होती. राज्य शासनाने 200 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला. यामध्ये महिलांसाठी प्रशिक्षण केंद्र उभे केले जाणार आहे. त्याचे भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री जयकुमार गोरे, माजी मंत्री छगन भुजबळ, मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते होणार आहे. या महोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी संपूर्ण विदर्भातून अखिल भारतीय माळी महासंघ यांच्या वतीने विदर्भातून 100 बसेस त्या ठिकाणी पोहोचणार आहेत.
पुण्याच्या जवळ नायगाव हे सावित्रीबाई फुलेचं जन्मगाव आहे आणि ते जे जन्मगाव आहे त्या जन्मगावी राष्ट्रीय स्मारक बनावे अशी संपूर्ण देशातून मागणी होती. या सरकारने, महाराष्ट्र सरकारने, देवेंद्रजी फडणवीस साहेब असणाऱ्या सरकारने ती मागणी, जनतेची मागणी पूर्ण केली आणि त्या ठिकाणी जवळपास एक 200 कोटी रुपयाची तरतूद नायगावला सावित्रीबाई फुलेच्या जन्मगावी केली आणि राष्ट्रीय स्मारक म्हणून सावित्रीबाई फुलेचं त्या ठिकाणी व्हावं ही त्याच्या पाठीमागचं ध्येय आहे. एवढंच नाही तर संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण जगामध्ये ती एक सावित्री सृष्टी निर्माण व्हावी आणि ते महिलांच्या सक्षमीकरणाचा केंद्रबिंदू बनावं या दृष्टिकोन सरकारने लक्षात घेऊन त्या ठिकाणी महिलांच्या प्रशिक्षण केंद्राचं सुद्धा भूमिपूजन ठरवलेलं आहे उद्याला 3 जानेवारी 2026ला. आणि तो जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं भूमिपूजन त्या ठिकाणचं हे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. सोबतच सन्माननीय जयकुमारजी गोरे साहेब यांच्या पुढाकारातून, सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या पुढाकारातून, सन्माननीय अतुल सावे साहेबांच्या पुढाकारातून हे सगळ्याच्या सर्व हा जो सावित्रीबाई फुलेचा जो राष्ट्रीय स्तरावरचा जो विषय आहे तो त्यांनी लावून धरला आणि एक सुंदर असं त्या ठिकाणी सृष्टी त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रात लाखो लोक त्या ठिकाणी पोचू राहिले आहे. इवन एवढंच नाही तर विदर्भातून आम्ही 150 बसेस त्या ठिकाणी चाललो आहे, म्हणजे जवळपास 10,000 लोक हे आमच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी पोचू राहिले आहेत आणि जवळपास 7,000 लोक त्या ठिकाणी पोचणार आहेत आणि मोठा भव्यदिव्य कार्यक्रम आहे. सर्वांनी त्या ठिकाणी लोकांनी यावं असं आवाहन आम्ही या ठिकाणी करतो.